कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे स्वतः पाणी ठेल्यावर आहे, सध्या पानपुरी खात आहेत. मात्र तिकडं नागपूरमध्ये बरेच मंत्री त्यांनी शपथ घेतलेली आहे. बांगर साहेब, आपण अ, सर्वसामान्य सोबत आहेत, आपण काय सांगाल? रामभाऊ, बरं, निघाव का?
आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामधले लग्न आहे. माझ्या वस्तादांच्या मुलाचं सुद्धा लग्न आहे, बाबू कदम म्हणून त्यांच्या चिरंजीवाचं लग्न आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की मी शपथविधीला त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. आणि राहिला माझ्या शपथविधीचा विषय, मला काही साहेबाचा फोन आला नाही, त्याच्यामुळं मी काही शपथविधीला त्या ठिकाणी गेलो नाही. माझ्या कार्यकर्त्याचं लग्न महत्त्वाचं आहे. ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस माझ्यासाठी एक केलं, मला निवडून आणण्यासाठी सकाळची रात्र आणि रात्रचा दिवस केला, पोटामध्ये आणण्याचा कण पाणी सुद्धा नव्हतं, माझ्या कार्यकर्त्यांनी एवढे अहोरात्र प्रयत्न करून मला निवडून आणलं. आणि त्यांच्या जर चिरंजीवाचं जर लग्न असेल तर मला वाटतंय की शपथविधीनंतर आधी समाजकार्य, लग्नाचं कार्य आधी करावं आणि मग उद्या अधिवेशनाला त्या ठिकाणी जावं.
अ, तुम्ही पक्षपात न करता अनेक गरिबांच्या सुखादुखात धावून धावून जाता. आज तुम्ही पान पान ठेल्यावर काय सांगता?
सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला पाणीपुरी खायची. सगळ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उभं केलं आणि सांगितलं, चलो सबको पाणीपुरी खिलाओ. सगळे कार्यकर्ते तुम्हाला सांगतो कुठेतरी आनंद घेतला पाहिजे. आमदार म्हणून मला वाटते की मिरवणारा हा संतोष बांगर नाही, सर्वसामान्यमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काम करणारा मी आहे. माझ्या अंगामध्ये गेल्या पाच वर्षातही आमदारकी आली नाही आणि भगवंताला, ईश्वराला एवढीच प्रार्थना करेल की या पुढच्या पाच वर्षातही माझ्या अंगामध्ये आमदारकी देवा देऊ नको. सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी ईश्वराने दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं काम हा शिवसेनेचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही.
तर हे होते कळमनुरीचे आमदार बांगर साहेबांनी सांगितलं की मी सर्वसामान्यांचा कार्यकर्ता आहे, मला वरून मंत्रिमंडळाचा काय फोन आला नाही, त्यामुळे मी इथं सर्वांना सो- सोबत आहे आणि पानठेल्यावर मी अ, पानपुरी खाऊन का- एका कार्यकर्ता लग्न समारंभासाठी जात आहे असं बांगर यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.